नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, आळेफाटा कांदा बाजारभाव. आज पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 2300 रुपये, कळवण या ठिकाणी सुद्धा 2300 रुपये, तसेच अमरावती या ठिकाणी 2600 रुपये, तर सोलापूरमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा मार्केटमध्ये काय चढ उतार झाले? गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर बाजारभाव थोडेसे कमी झाले आहेत, परंतु आता सरासरी बाजारभाव जर बघितले तर सर्व 2000, 2200, 2300 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव या ठिकाणचा कांदा मार्केट असेल, तसेच कळवण या ठिकाणचा सुद्धा कांदा बाजारभाव वाढल्याची आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 23,400 क्विंटल आवक आले, 500 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 5 रुपये ते 23 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव पिंपळगाव बसवंत. कळवण मार्केट 22,200 क्विंटल आवक आले, 500 ते 2280 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 22.8 रुपये सर्वाधिक बाजारभाव. सरासरी दर 20-21पर्यंत आपल्याला कळवण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 408 क्विंटल आवक आले, सर्वोत्तम बाजारभाव 2601 रुपये, सरासरी दर जो आहे 300 ते 2600 रुपये, सरासरी बाजारभाव 22, 23, 24, 25 रुपयापर्यंत अमरावती येथील टॉप क्वालिटी कांद्याला पाहायला मिळते. सोलापूर 18,980 क्विंटल आवक आले, 1000 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केट. सरासरी दर 10 ते 23 रुपये सोलापूर येथील टॉप क्वालिटी बाजारभाव आहे. मुंबई मार्केट 19,630 क्विंटल आवक आले, 500 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर 17, 18, 19, 20, 21, 22 रुपयापर्यंत मुंबईमध्ये ॲव्हरेज बाजारभाव चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला आहे. कोल्हापूर 2000 रुपये, अकोला 2000 रुपये, चंद्रपूर गंजोड या ठिकाणी 2800 रुपये प्रति क्विंटलचा सर्वाधिक बाजारभाव आजचा आहे. सातारा 2000 रुपये, तसेच कराड 1600 रुपये, सोलापूर 2300 रुपये, धुळे 1300 रुपये, जळगाव 1400 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. पुणे मोशी 1500 रुपये, अमरावती 2600 रुपये, हिंगणा 2200 रुपये, इंदापूर 2200 रुपये, नागपूर 1700 रुपये. आज चंद्रपूर या ठिकाणी 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वाई 2400 रुपये, कामठी 2000 रुपये, त्याचबरोबर नागपूर 1600 रुपये, येवला 1500 रुपये, lasalgaon विंचूर 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मालेगाव 1577, सटाणा 1600 रुपये, पिंपळगाव बसवंत 2200 2300 रुपये, देवळा 1600 ते 2000. हे होते आजचे टोमॅटो. तसेच कांदा मार्केटमध्ये सुद्धा मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.